महाराष्ट्राच्या जवळपास 9.5%, म्हणजे महाराष्ट्राची जी लोकसंख्या आहे त्याच्या 9.5% ही आपल्याकडे आदिवासी लोकसंख्या आहे आणि देशाच्या एकूण आदिवासी लोकसंख्येच्या 10% लोकसंख्या ही महाराष्ट्रामध्ये आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात निवास असलेलं राज्य म्हणून महाराष्ट्राकडे पाहिलं जातं. खरं म्हणजे आपण जर इतिहास बघितला तर एक फार रिच अशा प्रकारचं ट्रायबल कल्चर आपल्याला पाहायला मिळतं. एक वेल डेव्हलप्ड सोसायटी आपल्याला पाहायला मिळते की ज्या सोसायटीमध्ये रूल ऑफ the law होता, ज्या सोसायटीमध्ये मूल्य होती, ज्या सोसायटीमध्ये त्या ठिकाणी राज्यकारभार होता. पण दुर्दैवाने कालचक्रात जी काही परिस्थिती आली त्या परिस्थितीमध्ये हा समाज मागे पडत गेला आणि दुर्दैवाने आपल्या असं लक्षात येतं की अनेक गोष्टींमध्ये एक मागासलेपण आपल्याला ट्रायबल कम्युनिटीमध्ये पाहायला मिळतं. आणि म्हणूनच देशामध्ये आणि राज्यामध्ये सातत्याने आदिवासी समाजाचा विकास कसा करता येईल या दृष्टीने केंद्र सरकार आणि राज्य सरकार वेगवेगळ्या प्रकारच्या योजना या राबवत असतं. विशेषतः आपण जर बघितलं तर हेल्थकेअर आणि न्यूट्रिशन, एज्युकेशन आणि त्यासोबत लाईव्हलीहूड, एक तीन चार क्षेत्र अशी आहेत की जे या सर्व आदिवासी कम्युनिटीकरता अत्यंत महत्त्वाचे आहेत. आज आपण पाहू शकतो की मुंबईपासनं 100 किलोमीटरवर असलेल्या पालघरमध्ये देखील मोठ्या प्रमाणात आपल्याला स्टंटिंग दिसतं, जी एक आपल्याकरता अतिशय काळजीची गोष्ट आहे. आपल्याला माहिती आहे की स्टंटिंग आणि वेस्टिंग या दोन गोष्टी भारतामध्ये सर्वच कम्युनिटीमध्ये आपल्याकरता फार काळजीच्या आहेत, पण त्यात ट्रायबल कम्युनिटीमध्ये या आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसतात आणि याचं कारण लॅक ऑफ न्यूट्रिशन. आणि लॅक ऑफ न्यूट्रिशनची सुरुवात ही <clears throat> जी आई असते त्या आईपासून होते. जी गर्भवती आई असते तिला न्यूट्रिशन नसतं, त्याच्यामुळे होणाऱ्या बाळाला न्यूट्रिशन नसतं आणि त्यातनं मग स्टंटिंग आणि वेस्टिंग सारखे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे एक प्रकारे आपल्या येणाऱ्या ज्या पिढ्या आहेत त्या पिढ्यांना आपण एक त्याच्यामध्ये कुठेतरी त्या एफेक्ट होत आहेत असं आपल्या लक्षात येतं. आणि म्हणूनच हे जे काही वेगवेगळे इनिशिएटिव्ह आपण सुरू केलेले आहेत त्या इनिशिएटिव्हचा आपला प्रयत्नच आहे की योग्य प्रकारचं हेल्थ अँड न्यूट्रिशन आपण त्यांच्यापर्यंत पोचवू शकलो पाहिजे, योग्य उपचार पोचले पाहिजेत. वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून आई असेल किंवा मुलगा असेल यांना पूरक पोषण आहार त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. अशा प्रकारचे अनेक प्रयत्न आपण करत असतो.